सुद्धा चढण्यास सुरुवात झालेली आहे. पाहूया संदेश म्हात्रे यांचे सुपुत्र.
पल्ला जवळपास गाठलाय त्यानं. शाबास, जोरदार टाळ्यांनी स्वागत करा त्याचं. किती कसरत करतोय. फोडाची लाग फोडायची आहे अंडी, हा हात लावून उतरायचा नाही, फोडायची आहे. चला नक्कीच पहा, आकर्षण केलंय म्हणजे त्याचा मजाही लुटावीच लागेल. किती प्रयत्न केले, खरा तर प्रयत्न आहे बिना टी शर्टचा. बघा स्वतःची तब्येत सांभाळायची आहे कारण काम आहे. चालतंय बघा निमेश, बघा निमेश आला खाली. एक महेश वर म्हात्रे, कमल्या कमल्या म्हात्रे नाही नाही
मोठ्यांना थोर लावायचं नाही, तरी पण प्रदीप वर्तक यांचा प्रयत्न असेल. प्रदीप वर्तक हे प्रयत्न असतील, परंतु नाही जमत त्यांना. प्रदीप वर्तक त्यांचा प्रयत्न असेल, दोन मिनिटं असतील. मला वाटतं नकार देतात. संचित प्रयत्न करताना दिसत आहेत, पाहूया.
त्या ट्रॉफ्या किंवा ही पुस्तकं आम्हाला जी दिलेली आहे ती श्रीयुत तरी आपण त्या बसवरती दिलखुश कडू यांच्याशी संपर्क साधायचा आहे. कुठलाही
बरेच बाल गोपाल इथं चढण्याचा प्रयत्न करतात, परंतु एक असं आहे राजेंद्र गणपत पाटील यांच्याकडून इथे जिलेबीचं वाटप करण्यात येईल. त्याच पद्धतीनं
दहीहंडी असेल तर मी दरवर्षी सर्वांना फुलांची वाटप केलं आहे. धन्यवाद.
मला वाटतं स्वतः इथं आयोजक परेश परेश पाटील स्वतः आयोजक. मला श्रीराम मंदिर पाटील आली गोवटणे यांच्याकडून इथं सहर्ष स्वागत. श्रीराम मंदिर पाटील आली गोवटणे यांच्याकडून आलेल्या सर्व बालगोपाल गोविंदा पथक महिलांचं इथं सहर्ष स्वागत. चारी आळीच्या सदस्य विनंती करतोय की इथं समालोचन कक्षाजवळ यायचं आहे. आर मार बाउंड्री करता विनंती करतोय, समालोचन कक्ष आयोजक आमच्याशी इथं संपर्क साधायचा आहे. गोविंदा पथकाला विनंती करतो की समोरचं जायचंय. एक सुंदर असा मानवी मला रचण्याचा प्रयत्न आणि सुंदर इथं इथं दहीहंडीचं कौतुक आहे. चार थरांची इथं उत्कृष्ट सलामी इथं पाटील आलीकडून देण्यात येते. पाटील आणि बालगोपाळकडून चार थरांची उत्कृष्ट इथं सलामी. मानवी मरोरामध्ये बालगोपालच राहतील, मानवी मनोरामध्ये बालगोपालच राहतील.
सुंदर असा प्रयत्न होताना दिसतोय. मला वाटतं चार थरांची सलामी सजताना दिसतोय, पाहूया. आणि सुंदर अशी चार थरांची सलामी हात वर करून आपला सपोर्ट इथे दाखवायचा आहे. देवलालीसाठीचा पहिला चान्स मानवी मरेल रचण्याचा. किती थर सलामी रचतोय पाहूया. किती थरांची इथं सलामी घेतोय पाहूया. देवलाली पहिला चान्स त्याने देण्यात आला, त्याच्यानंतरचा चान्स. मला वाटतं बॅकअपला जायचंय, सर्वांनी जवळ व्हायचंय. कोणत्याही बालगोपालाला इथं दुखापत होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. सर्वांनी सपोर्टसाठी जायचंय जवळ. थोडीशी पडझड चालू असताना पुन्हा एकदा त्यांनी बॅकअप केलेला आहे. देवलीचा इथं चांगला प्रयत्न. एक, दोन, तीन आणि चार थरांची इथं सलामी देण्याचा प्रयत्न नक्कीच यशस्वी. चार थरांची इथं सलामी मला वाटतं झाली देवलालीची. जोरदार टाळ्या वाजवायच्यात. चला रणधीर पाटील आणि गोपे यांच्याकडून सहर्ष स्वागत त्यांचं. चार थरांची इथं यशस्वी सलामी. दुसरा चान्स असेल मधली आली.
बघूया आता कोणाचा प्रयत्न. मला तर वाटतं ट्रिपल एका उचलणारा कृपेश, परंतु चार वर इथं उचललंय बघा. चारच तर पाचची अपेक्षा होती, पाचची अपेक्षा होती, परंतु चार थरांची सलामी आपण पाहू शकता. इथं देऊल आली आणि मधल्या आली चार चार थरांची. बसला बसला. चला आता याच्या पुढचा चान्स. चार चार तर दोन आले ती लाभले, पाच लाभावे लागतील. एकटा पाहायचा आहे, एकटा कोण आहे आपण पाहू शकताय. सुंदर असा प्रयत्न. चला प्रयत्नांना यश येतोय, परंतु प्रयत्न करायचा आहे. असाल प्रयत्न केला तर खाली येणार. टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. आपण पाहायचंय पाच थरांची सलामी देण्यासाठी. इथं मात्र स्लिप मारलाय. सक्सेस होण्यासाठी प्रदीप वर्तक पहा किती आटोक्यात प्रयत्न करतायत. प्रदीप वर्तकांचा आटोक्यात प्रयत्न आहे. पाच थर लागावे, सक्सेस पाहिजे, परंतु सक्सेस करण्यासाठी एकी असावी लागते मित्रांनो. आणि त्याचं उदाहरण आपण पाहू शकता हा देवीपाडा. सुंदर असं आयोजन आणि या आयोजनामध्ये परत चारच थर आपल्याला पाहायला मिळतील असं वाटतंय. नक्कीच पाहूया. शरद सुंदर चार थरांची सलामी, चार थरांची सलामी दिली वर्तक सरांनी. इथं मात्र आता आपण पाहू शकताय.
आता फक्त चार पाच तर लावू शकतात का? ट्राय, पाचची ट्राय पाहूया. सलामी दिलेली आहे चार थरांची, चार थरांची सलामी दिलेली आहे. पाचवा चढून आता काय फायदा नाही, पहिला चढवायला पाहिजे होता. आला, चला.
मित्रांनो, हे जे पुरुष मंडळी आहे, गोविंदा बालगोपाल आहेत, तगडे आहेत, हट्टेकट्टे आहेत, फक्त त्यांना प्रॅक्टिस नाही, सराव नसल्यामुळे म्हणजे कधीतरी आपण वर्षातून दहीहंडीच्या वेळेस एक दोन चार वेळा यायचं आणि दहीहंडी फोडायला जायचो असा प्रकार होतो. तरी सुद्धा त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांची योग्य अशी कसरत सार्थकी लावण्यासाठी त्यांचे सर्व गोविंदा पथक अतिशय अतिशय धैर्याने शक्तीने येथे केले आहेत. आणि एक, दोन आणि तिसरा तर प्रयत्न चालू आहे. तिसरा जो प्रयत्न चालू नंतर चौथा जो गोविंदा पथक आहे बालगोपाल, एकावर एक दोन एक अशा प्रकारचा प्रयत्न, सुंदर असा प्रयत्न पाटील आणि गोवठणे यांच्यातर्फे आहे. बघा मित्रांनो, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तीनच थर लावले मगाशीच सांगितल्याप्रमाणे, कारण हा कसरतीचा आमच्या हॅलो आमच्या.
कशा पद्धतीने इथं फोडतात पाहूया. इथं जोरदार इथं मानवी मनोरे रचण्याचा प्रयत्न आलेल्या सर्व ग्रामस्थ, बालगोपाल, महिलांचं श्रीराम मंदिर पाटील आली सहर्ष स्वागत करीत आहेत. पाहूया. मला वाटतं इथं पडलेला आहे. दुसरा चान्स असेल मधली आलीसाठी दहीहंडी फोडण्याचा चान्स मधली आलीला. पडले पडले पडले, संपला विषय, बाजूला व्हा लगेच. सज्ज होताना दिसतोय दहीहंडी फोडण्यासाठी. मला वाटतं सुबोध यांना विनंती करतोय, कपडा घेऊन जमणार नाही. मलखांब चढण्यासाठी टी शर्टचा वापर नको. मला वाटतं मधली आली कडून इथं मानवी मनोहर रचण्यास सुरुवात होत आहे. दहीहंडी फोडण्याचा इथं मला वाटतं मानस असेल त्यांचा पाहूया. या मानवी मनोहर रचण्यामध्ये एक गवट्टे गावचा हुकमी एक्का असेल कृपेश म्हात्रे, पाहूया. पुन्हा एकदा मला वाटतं प्रयत्न मात्र आता फसताना दिसतोय. मला वाटतं यांचा सुद्धा प्रयत्न फसलेला आहे. याच्यानंतर पाटील कडून त्यांचं सहर्ष स्वागत. फक्त पाणीच मारायचं आहे. मी विनंती करतोय सर्वांना, आयोजक आमच्या तिथं स्वतः आहेत.
देऊलारी कडून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न चालू आहे. पाहूया, दुसरा थर रचतो, तिसऱ्या थराचा इथं प्रयत्न चालू आहे. चौथ्या थरावर इथं जाण्याचा प्रयत्न असेल. मला वाटतं चौथा थर सुद्धा सरण्यास सुरुवात झालेली आहे. पाहूया, संदेश म्हात्रे यांचे सुपुत्र आणि दहीहंडी जवळ पोहोचलेला आहे जवळ जवळ आणि दहीहंडी फुटलेली आहे. देऊलारी कडून दहीहंडी फुटलेली आहे इथं नक्कीच. दोर सोडायचा आहे, दोर सोडायचा आहे, दोर सोडा. कृपया बालगोपाळांना विनंती करतो, दोर सोडायचा आहे. मी विनंती करतो, इथं जय भवानी गोविंदा पथक सोबत जाणारे सर्व आपल्या बसवर जायचं आहे, लगेचच प्रस्थान करायचं आहे. देवलारीचं याचं जोरदार सहर्ष स्वागत करून त्यांचं इथं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. जय भवानी गोविंदा पथकासोबत जाणाऱ्या सर्व गो- बालगोपाल तसेच गोविंदा पथकाला विनंती करतो की सर्वांनी जायचं आहे. प्रत्येक आळीसाठी इथं सलामीसाठी इथं बक्षीस होतं. देऊलारी बालगोपाल असतील ज्यांनी इथं चार थरांची इथं मानवी मनोहर रचना होता. संपला.